चलो बार्टी, चलो बार्टी, चलो बार्टी. लवकरच बार्टी ते मुंबई मंत्रालयपर्यंत होलार समाज जनजागृती यात्रा व होलार समाजावर झालेल्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याकरिता सर्वांनी मिळून सरकारला त्यांची जागा दाखवून देऊया. तरी महाराष्ट्रातील तमाम होलार समाजातील सर्वांना एकच आवाहन आहे की आपण एकत्रित येऊन आपला होलार समाज किती आहे हे दाखवून देऊया व येणाऱ्या पिढीला न्याय देण्याचे काम करूया. युवा नेते रोहित जावीर यांचे आवाहन.
महाराष्ट्रातील तमाम होलार समाज हा शांत आणि संयमीने राहणारा हा समाज आहे. एकदम गरीब पद्धतीचा व कुणालाही कोणताही शब्द उलटा न बोलणारा हा समाज आहे. याचाच फायदा महाराष्ट्रातील प्रतिष्ठित व्यक्ती असो या प्रशासन असो, यांनी याचाच फायदा घेऊन होलार समाजावरती केलेला अन्याय, होलार समाजावरती वारंवार करत आलेला अन्याय ह्याच्याकडे पाहता मित्रांनो, आज आपण रस्त्यावरती उतरलं पाहिजे. आज आपल्याला फक्त भाकरीचा तुकडा दाखवला जातो, आपल्याला कोणत्याही प्रकारचा न्याय दिला जात नाही, कोणत्याही प्रकारचं आपल्याला काहीही दिलं जात नाही. फक्त आपल्याला राजकारण आलं, इलेक्शन आलं की आपल्याला फक्त बोलवलं जातं, आपल्या मताचा उपयोग केला जातो. पण आजपर्यंत या प्रशासनाने होलार समाजाकडे बघण्याचं काम केलं नाही. मित्रांनो, या समाजामध्ये प्रतिष्ठित व्यक्तींनी आजपर्यंत होलार समाजाकडे कोणी पाहण्याचं काम केलं नाही. आज मी सगळ्याला होलार समाजाला आव्हान करायचं आहे की आपण कुठे आहे, आपण काय करतोय, आपण काय केलं पाहिजे. आज आपली जात संपवण्याचं काम हे प्रशासन करत आहे. आपल्याला त्यांना दाखवून द्यायचं आहे की होलार समाज ही गप बसणाऱ्यातला नाही. आज पाहायला गेलं तर बार्टीने होलार समाजाची संख्या फक्त 1,08,900 दाखवली. ती कोणत्या पद्धतीने दाखवली हा त्यांना जाब विचारला आपण पाहिजे. आपली संख्या कमीत कमी 15 ते 20 लाख संख्या आहे होलार समाजाची, फक्त बार्टीने 1,08,900 दाखवली. ही कोणत्या पद्धतीने त्यांनी दाखवली हे त्यांना जाब विचारला पाहिजे. जर जाब आपण नाही विचारला तर येणाऱ्या काळामध्ये होलार समाज हा संपुष्टात येईल आणि आपला येणारा काळ, आपली येणारी पिढी ही कुठेही टिकणार नाही, कुठेही राहणार नाही. तर मित्रांनो, आज आपण रोडवरती उतरलं पाहिजे. ज्या संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळामध्ये 4 जातीचा समावेश आहे, त्याच्यामध्ये ढोर असेल, मोची असेल, होलार असेल, चांभार असेल, या चारही जातीचा समावेश असणारा संत रोहिदास चर्मोद्योग चर्मकार आर्थिक विकास महामंडळ यांनी गेल्या 50 वर्षामध्ये होलार समाजाला कोणत्याही प्रकारचा न्याय देण्याचं काम केलं नाही. मित्रांनो, कोणत्याही प्रशासनामध्ये, कोणत्याही सभेमध्ये, कोणत्याही संचालक बॉडीमध्ये त्या महामंडळाने आपल्याला बोलवण्यात आलं गेलं नाही. गेल्या 50 वर्षामध्ये 2014 पर्यंत त्यांनी जे कमिटी निवडली, जी बॉडी निवडली, त्या बॉडीमध्ये सुद्धा या 3 जातींचा समावेश आहे. फक्त होलार जात सोडून आपल्याला वगळून त्यांनी 3 जातीचा समावेश करून त्या संचालक बॉडीमध्ये आजपर्यंत त्यांनी उभा केलं. पण 50 वर्षामध्ये होलार समाजाचा एकही संचालक बॉडीमध्ये व्यक्ती घेतला नाही आणि आपल्याला न्याय देण्याचं हे काम केलं नाही. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. काल झालेल्या जिल्हा उद्योग भवनामध्ये जे संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळाने शिबिर लावलं होतं, त्या शिबिरामध्ये कोणत्याही प्रतिष्ठित अधिकारी असो, कोणताही अधिकारी ज्याला आपण प्रश्न विचारायचे आहेत, जो अधिकाऱ्याला प्रश्न देईल तो एकही अधिकारी हजर राहिला नाही, एकही अधिकाऱ्याने कोणते उत्तर देण्याचं काम केलं नाही. फक्त आपल्याला टाळण्याचं काम केलं जातंय आणि आपला फक्त वर्षानुवर्षे फोटो काढून ते खर्च दाखवण्याचं काम केलं जातो आणि आपला जे जे आहे संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळ हे लुटण्याचं काम केलं जातंय. संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळामधून त्यांनी हिंदुस्तान ॲग्रोला 45,000 कोटीचा जो निधी दिला ते कोणत्या पद्धतीने दिला व कसा दिला व दिला का नाही याचे प्रश्न विचारल्यानंतर प्रशासनाने व त्या अधिकाऱ्यांनी ते टाळाटाळ करण्याचं काम केले. मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे की होलार समाजाला जर न्याय द्यायचा असेल, आपल्या येणाऱ्या पिढीला जर आपल्याला जागा ठेवायचं असेल किंवा त्यांना ते स्थान द्यायचं असेल तर आज आपण रोडवरती उतरलं पाहिजे आणि या प्रशासनाच्या विरोधात व प्रतिष्ठित व्यक्तींच्या विरोधात आपल्याला लढलं पाहिजे आणि त्या प्रतिष्ठित व्यक्तींना त्यांची जागा दाखवून देण्याचे वेळ आज आलेले आहे, हे आपण सर्वांनी मित्रांनो लक्षात घेतलं पाहिजे. ह्याच्या अगोदर आपल्या समाजातील ज्येष्ठ व्यक्तींनी काय केलं, कसं केलं याचा न विचार करता, कोणत्याही व्यक्तीवरती टीका न करता, ह्या कोणत्याही नेत्यावरती टीका न करता, कुठल्याही संघटनेचा विचार न करता आज आपण सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. मित्रांनो, आज आपण एकत्रित येण्याची वेळ आज आलेली आहे. आज आपण उठलो नाही तर येणाऱ्या काळामध्ये होलार समाज हा जिवंत राहणार नाही, हे मी आज तुम्हाला सर्वांना आव्हान करतोय. आपण आजपर्यंत हा या संघटनेचा आहे, हा या संघटनेचा आहे किंवा हा याने हे केलं, याने हे केलं हे म्हणण्यापेक्षा की आपण सर्वांनी मिळून हे करूया आणि आपण सर्वांनी मिळून त्या येणाऱ्या काळामध्ये बार्टीवरती डायरेक्ट आंदोलन करूया आणि त्या बार्टीला दाखवून देऊया की होलार समाजाची संख्या किती आहे आणि होलार समाज जिवंत आहे का नाही.
दाखवून देऊया की होलार समाजाचा व्यक्ती जर जागा झाला तर एकाचीही कापड अंगावरती राहणार नाही, कारण आमच्या रक्तामध्येच आहे कुणाचा गावदेव कसा काढायचा आणि कुणाचे वरात कशी काढायची हे या होलार समाजाला चांगलं जुळतं. हे आज आपल्याला त्या प्रतिष्ठित व्यक्तींना दाखवून देण्याची वेळ आलेली आहे, त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. ते जे वर्षातून एकदा आपल्या लीडकॉम आपल्या घरी म्हणून कार्यक्रम घेतात, वर्षातून आपल्याला एकदा एक तुकडा दाखवण्याचं काम करतात, त्याच्या विरोधात आपण लढलं पाहिजे. काल जिल्हा अधिकारी शिंदे साहेबांनी सांगितलं, जिल्हाध्यक्षांनी जे आपले संत रोहिदासचे मेन अधिकारी जिल्हा आहेत त्यांनी सांगितलं की जिल्ह्यामध्ये फक्त 4च प्रकरण 5 लाखाचे दिले जातात. मग ते कुणाला दिले जातात? का आमचे युवक उभा राहू शकत नाहीत? का आमच्या युवकांना एकही रुपयाचा किंवा एकही आर्थिक पाठबळाचा त्यांना भार मिळत नाही? त्या संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळामधून त्याला उभा राहण्याकरिता, त्याचा बिझनेस उभा करण्याकरिता त्याला का पैसे मिळत नाही त्याचा जाब आपण विचारला पाहिजे. आणि का फक्त 4 लोकांना 5 लाखाचे प्रकरण दिले जाते? काय करणार आहात तुम्ही 1,40,000 मध्ये? कोणता बिझनेस आपण करू शकतो 1,40,000 मध्ये? आज वडापावचा गाडा टाकायचा म्हटलं तर 2,50,000चा जेव्हा पैसे आपल्यापाशी असतील तर आपण वडापावचा गाडा उभा करू शकतो. या प्रशासनाला आपण विचारलं पाहिजे की आम्ही 1 लाख